प्रसिद्ध फ्रेंच ब्रिटिश अभिनेत्री आणि गायिका जेन बर्किन यांची हर्मिस कंपनीची बॅग चक्क 85 कोटी रुपयांना विकली गेली आहे. अलीकडेच पॅरिसमधील सोथबी या लिलावगृहात या बॅगचा लिलाव झाला. या बॅगची क्रेज इतकी की आतापर्यंत सर्व रेकॉर्ड्स मोडत बॅगने स्वतःची किंमत इतकी अप करून ठेवली. तरी एक छंदवेड्या जपानी खाजगी संग्राहकानं ती बॅग 85 कोटीला विकत घेतली. पण तुम्हाला प्रश्न पडला असेलच की असं काय खास आहे या बॅगेत? तर या बॅगचा जन्म ज्या कारणामुळे झाला ती गोष्ट खूप रंजक आहे. 1984 मध्ये जेन बर्किन पॅरिसमधून लंडनला विमानातून प्रवास करत होत्या. योगायोगाने त्यांच्या शेजारी हर्मिस कंपनीचे तत्कालीन चेअरमॅन जीन लुई डुमास बसले होते. प्रवासात जेन यांच्या बॅगेतलं सामान खाली पडलं, तेव्हा त्यांनी तक्रार केली की त्यांना त्यांच्या गरजेनुसार मोठी आणि स्टायलिश बॅग मिळत नाहीये. तेव्हा ड्युमास यांनी विमानात उलटीसाठी असलेल्या पिशवीवरच एका बॅगचं डिझाईन तयार केलं. जेन यांना ही डिझाईन प्रचंड आवडलं. त्यानंतर ही बॅग कंपनीने बनवली आणि ती प्रसिद्ध देखील झाली, ती बर्किन बॅगच्या नावानेच. जेन यांनी ही काळ्या रंगाची लेदरची बॅग 1985 ते 1994 पर्यंत वापरली. त्यांच्या वैयक्तिक वापरामुळे आणि त्यावर असलेल्या काही खुणांमुळे ही बॅग अधिकच खास ठरली. आज हर्मिस बर्किन हे बॅग फॅशन विश्वातलं एक मोठं स्टेटस सिम्बॉल मानलं जातं. या एका बॅगच्या विक्रमी किमतीने पुन्हा एकदा हे सिद्ध झालं की काही गोष्टींची किंमत केवळ त्यांच्या वापरापुरती मर्यादित नसते, तर त्यामागे एक इतिहास आणि खास ओळख दडलेली असते. बर्किन बॅगचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.